शेकडो वर्षापूर्वी पाण्याचे हे जलव्यवस्थापन पाहून पूर्वीच्या लोकांची काय विद्वत्ता होती हे दिसून येते.
या तलावातलं पाणी हे बघा, हा बघा, हा भूमिगत पद्धतीने पाटा आहे दिसतोय समोर. त्या भूमिगत पद्धतीने पाटातून खाली जातो गावापर्यंत. त्या खाली तुम्हाला दाखवेन, त्या गावापर्यंत जातो.
या तलावाचे पाणी पूर्वी बारा महिने खाली गावात पाटाद्वारे जात होते. बरं का, आम्ही ज्यावर उभे आहोत त्याखाली पाण्याचा पाट आहे. हे सड्यावरील ऐतिहासिक दोन दगडी खांब आहेत. पांडवांनी हे खांब रचले.
इथून खालून जायचं आहे. हे बघा,
कोकण म्हणजे देवभूमी. या देवभूमीतलं आमचं गाव बागमळा आणि या कोकणासारख्या गावात आमचं हे बागमळा गाव आहे आणि बागमळा गावात पुरातन असं प्राचीन मंदिर आहे, श्री गांगेश्वर. श्री गांगेश्वर मंदिर, त्याच्या शेजारी विहीर आणि आमच्या सड्यावरती प्राचीन तलाव आणि त्या प्राचीन तलावाचं पाणी पाटाद्वारे खाली येते. हे निसर्गिक त नैसर्गिक तलाव आहे ना, त्या तलावाचं पाणी पाटाद्वारे खाली येते आणि हे पाट आमच्या पूर्वजांनी बांधलेलं आहे. तर हा देवळाचा इतिहास आणि हा जे बनवले ते पाट, त्याचा मागोवा घ्यायचा मी प्रयत्न करतो आहे. तर तुम्ही पण या आणि सोबत माझ्या सो माझ्यासोबत आहेत इतिहास अभ्यासक रणजित हिर्लेकर. तर त्यांच्यासोबत हा इतिहासाचा उलगडा करण्यासाठी चाललो आहोत. तुम्ही पण चला. कोकण म्हणजे नंदनवन. श्री क्षेत्र कुणकेश्वरपासून सहा किलोमीटर अंतरावर बागमळा एक गाव आहे. बागमळा या गावात श्रीदेव गांगेश्वर मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की मंदिराच्या गाभाऱ्यात स्वयंभू दोन शिवलिंग असणारी पिंडी आहेत. पूर्वी या मंदिरात कौल घेतले जात असत. या या मंदिरासंबंधित ग्रामस्थांची हल्लीच नवीन पुनर्बांधणीसाठी बैठक झाली. लाकडी खांब व कौलारू पद्धतीचे मंदिर नूतनीकरण करताना या पद्धतीचंच करावं असं प्रथम प्राधान्य देण्यात आलं.
विहीर जुनी आहे, पायऱ्या वगैरे आहेत असे. विहिरीचं पाणी चोवीस म्हणजे बाराही महिने पाणी असतं विहिरीला. आमच्या इथे पाण्याचा तुटवडा नाही आहे. हां हां, विहीर वगैरे साफ करणं वगैरे होतं आमच्या इकडे.
तांबळवाडी, तांबळवाडीतून इथूनही बघा ही वाट आपल्याला आपल्याला आता सड्याकडे जायचं आहे.
या वाटेने सड्यावरील पुरातन नैसर्गिक तलाव पाहणार आहोत. आता आपण आता नैसर्गिक तलाव पाहण्यासाठी वरती चाललो आहोत.
म्हणजे ट्रेकिंगच झाली एक प्रकारे. हां अशीच आहे, पण अशी वाट नाही आहे, ही सरळ वाट आहे. हे माकडांना पळवण्यासाठी बघा खास इथल्या गावकऱ्यांनी केलेली शक्कल. वाऱ्याने पंखा पण फिरतोय आणि वाजतोय. जसा वाऱ्याने पंखा जोरात फिरेल तसा जोरात वाजणार. तर बघा अजूनही आवाज येतोय जोरात. तर आता ही सरळ वाट आहे आणि आपल्याला डावीकडे गेलो तर आपला गवळदेव असं इथून आता गवळदेव तिकडेच आहे वाटतं. गवळदेव गवळदेव श्री गवळदेव प्रसन्न. वार्षिक फक्त इथे जेवणाचा वगैरे कार्यक्रम होतो वार्षिक गवळदेवचा. पाण्याचा झऱ्याचा आवाज येतो बघा, झऱ्याचा आवाज येतो इथून असं.
पाट पाहत आहात, या पाटातून तलावाचे पाणी खाली जात असे. बाजूला सर्प होता, तो मला दिसला नाही. हा व्हिडिओ बनवल्यानंतर मला हा सर्प दिसला. तुम्ही या अशा ठिकाणी जात असाल तर काळजी घ्या. पायात शूज असावे व नजर खाली सर्वत्र असेल याची दक्षता घ्या.
हे बघ केवढा खोल केलाय बघा. आणि वरून असं हे आता अंडरग्राऊंड पद्धतीचं आहे ना.
बरं का, आम्ही ज्यावर उभे आहोत त्याखाली पाण्याचा पाट आहे. खालून पाण्याचा प्रवाह सुरू आहे.
हे बघा या तलावातलं पाणी, हे बघा, हा बघा, हा भूमिगत पद्धतीने पाट आहे दिसतोय समोर. त्या भूमिगत पद्धतीने पाटातून खाली जातो गावापर्यंत, त्या खाली तुम्हाला दाखवेन त्या गावापर्यंत जातो. हा पूर्वी तलाव भर पूर्ण भरलेला असायचा, आता अजून याची खोली केली तर पाणी व्यवस्थित साचेल.
या तलावाचे पाणी पूर्वी बारा महिने खाली गावात पाटाद्वारे जात होते. काही वर्षापूर्वी काम करत असताना सुरुंग लावले गेले, त्यामुळे पाण्यातील जिवंत झरे बंद होऊन पाणी बारा महिने खालपर्यंत जाणे बंद झाले, असे येथील गावकरी सांगतात.
हा गाळ आहे आणि आतमध्ये एक ढोली आहे. तर हा गाळ पूर्णपणे काढला आणि व्यवस्थित गेला तर मुबलक पाणी मिळेल इथल्या गावकऱ्यांना आणि ती ढोली बघता येईल. हे बघा, हे पूर्ण पाणी भरेल इथपर्यंत सर्व व्यवस्थित. तर शासन दरबी दरबारी विनंती आहे की लवकरात लवकर यातला गाळ काढावा की जेणेकरून इथे मु पाण्याचा मुबलक साठा निर्माण होईल. तसं पुरातन आहे, आपल्या पूर्वजांनी बनवलेलं. हे बघा पाट असं खाली जाते.
हे सड्यावरील ऐतिहासिक दोन दगडी खांब आहेत. पांडवांनी हे खांब रचले असे येथील गावकरी सांगतात. आता या दोन दगडांवर जे आडवे लाकूड ठेवले आहे त्या लाकडाऐवजी दगडी खांब होता, आता तो तेथे नाही आहे.
आहे ना, पूर्वजांच्या असं आमच्या असंही म्हटलं जातं, आमच्या गावातले म्हणतात की हे पांडवांनी स्थान निर्माण केलेलं आहे असंही म्हटलं जातं.
असू शकते.
हा पूर्ण मोठा असा आहे एकदम, तिकडनं असा तिथे मोठा असा, आणि इथे बघायचं इथे पुढे छोटं छोटं होत गेलं आहे. पुढे इथून असा हा हा उंची हा उंची
उंची ना, उंची ना, बरोबर. मुळात पुढे उतार आहे ना, त्यामुळे त्याची गरज नाही खोल खणण्याची.
हां हां
ही उंच भाग असल्यामुळे इथे जास्त खणायला लागलं.
हां
इथे सखल भाग असल्यामुळे पुढे जास्त तोडण्याची गरज नाही, पाण्याची लेवल मिळाली त्याला.
आणि इकडे समोर आता आम्ही उतरतोय रस्त्यावरून चाललोय बघू तलावाकडे आता. मगाशी आपण गेलो तो वेगळा रस्ता आणि हा एक रस्ता आहे. असे दोन रस्ते आहेत त्या तलावाकडे जाताना. जास्त करून ह्या रस्त्यावरून आम्ही येतो, इकडनं चाललो तसं. बघा मोठा खोड इथे एकदम असा.
हा
हां
हो, बाकी सगळं खोड बिड सगळं वडासारखंच आहे.
हां मिक्स आहे ते. आणि बघा हा असं वेगळ्या प्रकारचं झाड आहे, वडाचंच आहे पण बघा असं थोडंसं मिक्स झालं अशी.
दोन झाडं कदाचित ते एकमेकात
खाली रस्त्यावरती आलो आहे.
आता आपण पेटे काकांच्या पारड्यात आलो आहोत. पेटे काकांचा हा पारडा बागमळा गावातील गांगेश्वर मंदिराशेजारी आहे. पण पेटे काकांसोबत त्यांच्या घरामागील पारड्याशेजारी सड्यावरील पुरातन तलाव आहे. त्या नैसर्गिक तलावाचे पाणी खाली पाटापर्यंत येते, ते पाहण्यास आपण जात आहोत.
अजून वाढला असेल ना
हां वाढलाय
त्याच जागेत आहे अजून.
त्याच त्याच.
हे ठिकाण पेटे परिवारांच्या यांच्या देवीचे आहे.
हा बघा हा पाट आहे अजून ना, वरून आलेला पाट पाण्याचा.
हे जे पुरातन पाण्याचे पाट आहेत त्या ठिकाणी पाण्याच्या पाईपद्वारे तलावाचे पाणी खाली नेले जात आहे.
हा ते हा ते पण झाले.
होय, ते लोक
पाणी बघा,
तो येतो आता गणपती बाबू.
इथे बघा.
हे आता पाणी तिकडे नेलंय त्या वाडी.
अच्छा, हे काही जणांनी पाईप ठेवले, ती त्या वाडीत दुसरीकडे वाडीत जातात पाणी.
काय बोलायचं का? होय होय
आता पाणी कमी झालं का हो पूर्वीपेक्षा?
होय होय
हो ना.
ते मला वाटतं ते सुरुंग लावल्यापासून कमी झालं ना,
होय होय वरती सुरून लावला ना तळ्यावर.
त्यामुळे झरे बुजले गेले काही. या सड्यावरती काम करतायत.
हो.
काय करताय?
काजी कलमा बेनावर.
हां,
हम्म, काजीची साफसफाई.
काजी साफसफाई चालू आहे.
हय, ते पुढे बघा, खाली उतरा वाट.
मी पण पहिल्यांदाच इथे आलो आहे आणि विचारत विचारत चाललो आहे. त्यांना आता विचारलं आता कुठे जायचं कसं.
तुम्ही देव जातात.
बघा पाणी बघा.
मला पिशवी दे.
हां, सावकाश सावकाश. तुमच्याकडे हेच देऊ मी थांबू इथे?
हा, ते पेंडी दे माझ्याकडे आणि मग कसरत करत ये.
हां हां, ठीक आहे. तुम्हीच जा, मी इथे थांबतो.
हा,
इथे पुढे जायचं आहे का अजून?
किती लांब आहे?
आता पुढे की आपण गेलो होतो मागे बघा.
थांबा, येतो मग.
ये
हे सगळं झाडांचं काय तोडून टाकलं.
पिशवी ये, सावकाश.
खालून जाणार.
इथून खालून जायचं आहे. हे बघा,
या दगडावर नजर गेली असता हे पिंडीसारखी रचना मला जाणवली. या ठिकाणी पावसाचे व तलावाचे पाणी एकत्र जमा होऊन आपण मगाशी बघितले त्या पाटाद्वारे खाली गावापर्यंत जाण्याची रचना होती. शेकडो वर्षापूर्वी पाण्याचे हे जलव्यवस्थापन पाहून पूर्वीच्या लोकांची काय विद्वत्ता होती हे दिसून येते. आपल्याही गावात असे पुरातन ठिकाण असेल तर ते ठिकाण व त्याबद्दलची माहिती खाली कमेंट करा.
बघा केवढे मोठे. म्हणजे वरचं पाणी इथे साठलं गेलं जातं ना?
होय.
हो, नैसर्गिक प्रवाह असल्यामुळे ते पाणी असंच मग जातं.
हां, अच्छा.
हे आता
हे आम्ही आता चालत आलो ना, हे पण पाट आहे. हे बघा, या पाटाचं पाणी बघा इकडनं असं जात जायचं.
आता तुम्ही सगळं वर बघितलं, वरून आपण सडावरून वगैरे आलं तर काय तुम्हाला काय वाटतं कसं?
हे सगळे मध्ययुगातील मराठा काळातील अवशेष आहेत. ज्यावेळी देवगिरीच्या यादवांची सत्ता उद्ध्वस्त झाली आणि त्यानंतर जवळजवळ तीनशे वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्यात होता आणि सगळीकडे वाईट परिस्थिती होती, जी रामदास स्वामींनी वर्णन केलेली आहे.
हं. हं.
पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयानंतर पुन्हा मंदिरांचे जीर्णोद्धार सुरू झाले आणि जसं पुणं महाराजांनी वसवलं बालवयात आणि त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना, त्यावेळच्या रयतेला व सांगितलं की तुम्ही हे ज जतन करा, शेतजमिनी वाढवा आणि त्यांना त्या पद्धतीने प्रोत्साहन दिलं.
हं. हं. हं.
त्याच पद्धतीने कारभार पुढे मराठा काळामध्ये सगळीकडे सुरू झाला आणि त्यावेळी मग ह्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या जमिनी व वसाहत करून, त्या शेतीयोग्य करून त्यासाठी अनेक ठिकाणी पाण्याची आधी व्यवस्था केली गेली. जसं आता आपण वर पाहत होतो, एक नैसर्गिक तळं आहे, नैसर्गिक पाण्याची जागा आहे, पण तिथून पाणी आणण्यासाठी तो चर खणून आणि ते गावात आणलं, वसाहत केली, इथे वस्ती केली.
हं. हं.
हे सगळं मराठा सत्ता काळात झालेलं आहे. आणि साधारणपणे ह्या मूर्त्या ज्या काही दिसतात, जशी आपण वर आता ती देवीची मूर्ती पाहिली किंवा आता हे तुमचं मंदिर, हे सुद्धा तीनशे वर्षापूर्व निश्चितपणे आहे.
हो.
आणि त्या काळामध्ये ठिकठिकाणी मंदिरं फोडली जात होती, बाटवली जात होती.
हं.
त्यामुळे अनेक लोक आपली गावं सोडून विस्थापित झाली आणि त्यावेळी येताना त्यांनी आपापल्याबरोबर त्या मूर्त्या आणलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या ठिकठिकाणी त्या ठेवल्या गेल्या. जशी मंदिरं झाली नाहीत, आजही आपण ते वरती मंदिर पाहिलं देवीचं, ती मूर्ती आज पूर्णपणे मा मातीमध्ये गेलेली आहे.
हं, हं. मातीमध्ये गेलेली आहे.
ती सुद्धा अशीच कुठून तरी त्यांनी आणलेली असणार त्यांच्या पूर्वजांनी. आता मंदिर बांधायचं राहून गेलं आहे. अशी एकंदरीत परिस्थिती दिसते सगळीकडे.
अच्छा. तर हे होते इतिहास अभ्यासक रणजित हिर्लेकर, जो माझ्या कुणकेश्वरचे व्हिडिओ आहे त्या कुणकेश्वरच्या व्हिडिओमध्ये ह्यांनी माहिती दिलेली आहे आणि कुणकेश्वरचा इतिहास ह्यांनी म्हणजे आतापर्यंत म्हणजे कुणकेश्वरचा तुम्ही शोधून का शोधूनच काढलं, उकरूनच काढलेला आहे इतिहास. का कुणकेश्वरचा इतिहासही तसाही जुनाच आहे.
हो.
तर तर माझ्या म्हणजे व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि आपण मंदिरापासून प्रवास सुरू झाला आणि वरती आपण चढ्यावरती तलावही पाहिला वगैरे. तर व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये तुम्ही जरूर तुमचं मत कळवा. तर आता हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.